शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, माझे नाव मंथन सचिन बोडके. मी आता आठवीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव श्री नाथाबा विद्यालय, बोटा. मी एक सह्याद्रीचा दुर्गसेवक. राजगड, शिवरायांचं हृदय म्हणजे राजगड. या राजगडावर आग्र्याहून गरुडझेप मोहीम जाणार आहे. या गडाच्या प्रत्येक शिळेत स्वराज्याचे स्पंदन आजही घुमत आहे. गरुडझेप मोहीम पर्व सहावे 2025, 26 ऑगस्ट रोजी आपल्या संगमनेर ते भोसरी या दरम्यान आहे. आपल्या बोटा विभागाकडे ते देखील काम आहे. शिवजन्मभूमी विभागाकडे देखील हे काम आहे. संगमनेर ते भोसरी म्हणजे त्यामध्ये बोटा असो, आळेफाटा असो, नारंगाव असो, जुन्नर असो इत्यादी सारे गावं मोडतात, इत्यादी सारे गावं मोडतात. या वाटचालीस ऐकू येते ते घोषवाक्य म्हणजे माझे मावळे येत आहेत, माझे मावळे येत आहेत. शिवचातुर्य दिन, 17 ऑगस्ट, शिवचातुर्य दिन. या दिवशी आपला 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 राजगड हा आपली वाट बघत असे. स्वराज्याची भूमी म्हणजेच हे राजगड. राजगड, राजगड, आग्रा ते राजगड असो किंवा आपले स्वराज्य असो, यामध्ये खूप सारे किल्ले आहेत. त्यांना सर्वांना पावन पवित्र होत आपली आग्रा ते राजगड ही गरुडझेप मोहीम 17 ऑगस्ट ते 27 ऑगस्ट दरम्यान जात आहे. यामध्ये आपण सामील व्हा व राजगडामध्ये जा. या मोहिमेत जे कोणी मावळे सहभागी होणार आहे त्या स्वराज्यभूमी व आपल्या दुर्गसेवकांकडून हार्दिक स्वागत व शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गडकोटांचे अधिष्ठान सह्याद्री प्रतिष्ठान, गरुड झेप मोहीम. धन्यवाद. जय हिंद.